समर्थ सोशल फाउंडेशन. तर थोडक्यात मी डायबिटीजबद्दल तुम्हाला थोडक्यात मी माहिती देऊ इच्छितो की नेमकं आपले नेमकं संस्था काय काम करते आणि थोडक्यात डायबिटीज म्हणजे काय. डायबिटीज म्हणजे मधुमेह. मधुमेह हा स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज नावाची ग्रंथी असते आपल्या पोटामध्ये, त्याच्या संबंधित आजार आहे. ठीक आहे. काही कारणास्तव जेव्हा पॅनक्रियाज ची कार्यक्षमता कमी होते तर ती कुठली कारणं आहेत? तुमचे अनुवंशिक कारण आहे, खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती आहे, व्यायामाचा अभाव आहे, ताणतणाव आहे, रात्री जागरण आहे. या गोष्टींमुळे काय होतं की पॅनक्रियाज हा डिॲक्टिवेट होतो, डिस्चार्ज होतो. जसं मोबाईल डिस्चार्ज डिॲक्टिवेट होतो तसं पॅनक्रियाजची कार्यक्षमता पण कमी होते. मग त्याचे कॉम्प्लिकेशन्स काय होतात की पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिनची उत्पत्ती होत असते. इन्सुलिन कशासाठी लागतं? इन्सुलिनचा रोल काय शरीरामध्ये? इन्सुलिन हे जे आपल्या शरीरामध्ये जे आपण काही अन्नपदार्थ खातो, ते अन्नपदार्थ खाल्ल्यावर त्याचं विघटन, ब्रेकडाऊन साखर बनते, ग्लुकोज बनते. बरं, हे ग्लुकोज कॅरी करायचं काम इन्सुलिन करतं. हे ग्लुकोज कशासाठी लागतं? इन्सुलिन का कॅरी करतं? जे आपले अवयव आहेत, किडनी, लिव्हर, मेंदू, डोळे, त्यांना काम करण्यासाठी ऊर्जा लागते. मग ही ऊर्जा कुठून मिळते? तर ह्या साखरेतून मिळते, खाल्लेल्या अन्नातून. पण ही साखर तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम इन्सुलिन करतो. थोडक्यात म्हणजे काय की इन्सुलिन हे ट्रान्सपोर्टेशन कॅरियरचं काम करतो. रक्तातली साखर घेऊन जाऊन या अवयवांपर्यंत पोहोचवण्याचं काम इन्सुलिनचं असतं. बरोबर. पण जेव्हा पॅनक्रियाची कार्यक्षमता कमी होते, शरीरामध्ये इन्सुलिन उत्पत्ती कमी होऊन जाते, मग याचे दुष्परिणाम काय होतात? रक्तामध्ये साखर तशी पडून राहते. मग त्याचे दुष्परिणाम काय? जसा तुम्ही बघितलं गुलाबजाम किंवा साखरेचा पाक चिकट घट्ट असतो, तसं रक्तामध्ये जेव्हा साखरेचं प्रमाण जास्त राहिलं तर रक्ताची मग डेन्सिटी वाढते, घनत्व वाढतं, विस्कोसिटी, वेलोसिटी वाढते. म्हणजेच काय की रक्ताचा मग चिकट घट्टाचा पाक होतो, रक्तामध्ये रक्ताच्या गुठळ्यापणा तयार होतो. मग ह्याचे दुष्परिणाम काय होतात? हे जे रक्त आहे हळूहळू करून काय होतं, जे आपले हृदय, मेंदू, किडनी जे व्हायटल ऑर्गन्स आहेत त्याच्या रक्तवाहिन्या हळूहळू ब्लॉकेज करायला सुरुवात करतात. बरोबर. तर हे ब्लॉकेज झाल्यावर मग अशा पेशंटमध्ये जर का साखर कंट्रोल केली नाही आपण ॲग्रेसिव्हली, तर भविष्यामध्ये अशा पेशंटला हृदयविकाराचा झटका येणे, पॅरालिसिस होणे, किडन्या खराब होणे, डोळे जाणे, हे सगळे त्याचे रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स आणि हे असतात, धोके असतात. पण ठीक आहे, ते जर ते झालं. जर का ही साखर जर का अवयवांपर्यंत पोचली नाही तर काय होतं? जर का अवयवांपर्यंत साखर पोचली नाही तर त्यांना काम करायला ऊर्जा मिळत नाही, ग्लुकोज मिळत नाही. त्याच्यामुळे डायबिटिक पेशंटला वारंवार थकवा जाणवतो, फ्रेश नाही वाटत, अशक्तपणा जातो, हातापायाला मुंग्या येतात, परत तळपायांची आग होते. हे त्याचे रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स आहेत. बरं, मग ह्याच्यामुळे ॲलोपॅथीमध्ये काही परमनंट इलाज आहे का? तर ॲलोपॅथीमध्ये ह्याच्यावर कुठलाच परमनंट इलाज नाही. मग त्यांच्यामध्ये इलाज कुठला आहे? ते गोळ्या. पहिले गोळ्याने सुरुवात करतात. गोळ्या देऊन वाढलेली रक्तातली साखर लघवीमार्फत बाहेर काढायचा प्रयत्न करतात.
मग गोळ्यांवर जर का नाही झालं, मग ते काय म्हणतात की गोळ्यांवर तर होत नाही आहे, शरीरामध्ये इन्सुलिन बनायचं तर बाहेरून मी इन्सुलिनचे इंजेक्शन टोचून घ्या, बरोबर. पण ह्याच्यामध्ये एक बघणं आहे की ॲलोपॅथीमध्ये जर का एकदा औषधं सुरू केली तर मरेपर्यंत खावी लागतात. ते कधी सांगत नाहीत का तेवढं एवढं झालं तुम्ही आता बंद करा ते औषध. एकदा सुरू केली तर मरेपर्यंत खाणं आहे कंट्रोल होण्यासाठी, पहिली गोष्ट. दुसरा ड्रॉबॅक असा आहे की ही केमिकल्सपासून बनवलेली आहे. तुमच्या जे गोळ्या आहेत, इन्सुलिन, हे आर्टिफिशियल केमिकल्सपासून बनवले, ते कुठे नैसर्गिक तत्वांपासून बनवलं नाही, बरोबर. हे दोन्ही केमिकल्स आहेत. मग ह्यांना बाहेर काढायचं काम कोण करतो? जे काही विषारी पदार्थ शरीरामध्ये किंवा जे काही आपण केमिकल्स खातो, औषध गोळ्या कुठले, त्याला न्यूट्रल करायचं काम कोण करतं? तर किडनी आणि लिव्हर करतो. म्हणजे ऑलरेडी तुमच्या रक्तामध्ये साखर जास्त आहे, त्याच्यामुळे तुमच्या अवयवांना इजा होते, प्लस ते बाहेर काढायचं काम, न्यूट्रल करायचं काम पण किडनी लिव्हरवर त्याचा ताण येतोय, म्हणजे ते डॅमेज होतं ते वेगळं अजून. हा दुसरा ड्रॉबॅक आहे त्याचा. तिसरी गोष्ट अशी आहे की एवढे सगळे उद्योग करून पण ही जे आहे जे औषध आहे ती कुठे पॅनक्रियाजवर काम करत नाही किंवा स्वादुपिंडावर काम करत नाही, जेणेकरून शरीरामध्ये किंवा पॅनक्रियाजमध्ये मधून नैसर्गिक इन्सुलिन उत्पत्ती सुरू होईल, तसं कुठेच होत नाही. कारण ही जे औषधं आहेत ही रक्तातल्या वाढल्या साखरेवर काम करतात, ही पॅनक्रियावर काम करत नाही. म्हणजे ह्याचे तीन प्रकारचे ड्रॉबॅक्स आपण म्हणू शकतो ॲलोपॅथीचे. ठीक आहे. हे जे लॉंग टर्मसाठी आपण हे नाही करू शकत, एमर्जन्सीमध्ये ठीक आहे, पण लॉंग टर्मसाठी जर का मुळासकट त्या आजारावर काम करायचं असेल, उच्चाटन करायचं असेल, त्यासाठी काम कारगर नाही. मग ह्याच्यासाठी काही पर्याय असावा म्हणून आपली एक समाजसेवी संस्था आहे समर्थ सोशल फाउंडेशन. 2015पासून या सेक्टरमध्ये आपण रिसर्च करून काही फॉर्म्युले आपण इन्व्हेंट केलेले आहे. ते फॉर्म्युले काय आहेत, ते नेमकं काय काम करतात, ते ॲलोपॅथीपेक्षा ट्रीटमेंटपेक्षा वेगळे कसे काय? पहिली गोष्ट, आपली जी ट्रीटमेंट आहे ती सरासरी 3 ते 6 महिन्याचा कालावधी आहे. आयुष्यभर ही आपल्याला औषध घ्यायची गरज नाही. 3 ते 6 महिने का? काही रुग्णांमध्ये 15 दिवसातून रिझल्ट मिळालेले आहे, बरोबर. काही लोकांना 6 महिन्यापेक्षा कमी जास्त कालावधी लागलेला आहे, पण तो लाईफ टाईम घ्यायची गरज नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ही पूर्णपणे औषधी वनस्पतींपासून बनवली असल्यामुळे ह्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे, धोका नाही. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्या ॲलोपॅथिक मेडिसिनमध्ये आपली औषधं सरळ सरळ डायरेक्ट पॅनक्रियाजवर काम करतात. पॅनक्रियाजमधल्या बीटा सेल्सला ॲक्टिवेट करायचं काम करतात, जेणेकरून शरीरामध्ये नैसर्गिक इन्सुलिन उत्पत्ती सुरू होते, जी बाकीच्या कुठल्याच ह्याच्यामध्ये होत नाही, बरोबर. तुम्ही म्हणता 3 ते 6 महिने जर का ड्युरेशन आहे, मग रिझल्ट 3 ते 6 महिने मिळणार का मला? तसं नाही. तुम्हाला त्याचा रिझल्ट आहे 5व्या 6व्या दिवसापासून दिसायला सुरुवात होतो. ती कशी? वारंवार लघवीचे प्रमाण जे आहे ते कमी होणे, हलकं जाणवणे, हातापायाची आग कमी होणे, मुंग्या कमी होणे. जसा मोबाईल आपण रिचार्ज करायला लावतो तो टप्प्याटप्प्यात रिचार्ज होतो, 5, 10, 15, 20, 30, 40%. तसा पॅनक्रियाज आपला हा टप्प्याटप्प्यात रिचार्ज होतो. तो एकदम एका रात्रीतून रिचार्ज होणार नाही, एका रात्रीतून ॲक्टिवेट होणार नाही. काय ॲक्टिवेट होणार नाही? तर मधुमेह हा आजार एका रात्रीतून झालाय का आपल्याला? नाही. जन्म जन्मला आपल्याला आजार होता का मधुमेह? नाही. आता काही ऑप्शनल वेगळ्या बाकीचे जे टाईप 1 डायबिटीज आहे ते वेगळ्या गोष्टी आहेत.
पण आपल्याला एक समज नाही की हा रात्रीतून आजार झालेला नाही, मग आपण अशी अपेक्षा पण करून चुकीची की हा रात्रीतून माझा आजार बरा होईल. त्याच्यासाठी लागणारं औषधी जे आहे, ते आपली जे मेडिसिन फॉर्म्युले ते आहेत, प्लस त्याच्यावर तुमचा आहार विहार म्हणजे तुमच्या खाण्यापिण्याच्या पद्धतीतून सुधारणा गरजेचं आहे, त्यावर व्यायाम पण करणं गरजेचं आहे. या गोष्टींच्या अभावामुळेच हा आजार आपल्याला झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे हे नुसतं एकच नाही, हे जे स्तंभ आहे, तर आहार झाला, दुसरा झाला तुमचा व्यायाम झाला, तिसरे औषध आहे. हे तिन्ही स्तंभ जर का व्यवस्थित आपण जर का फॉलो केले तर या आजारातून 100% मुक्ती मिळते. माझे स्वतःचे मामा आहेत, आता चांगला म्हणजे सांगायला मला आनंद वाटतोय, एक महिना 2 महिन्यापूर्वी त्यांना कानाचं इन्फेक्शन झालं तर ब्रेनपर्यंत गेलेलं. त्यावेळी त्यांची जे HbA1c होता 7.6 होता. 2 महिन्याचा कोर्स केला, कालच त्यांचा HbA1c report आला 4.9 आलेला आहे, 4.9 आलेला आहे. तर माझे प्रॉव्हिडंट फंड अधिकारी होते ते, आता ते पण बऱ्याच लोकांना सांगतात की बाबा हे आहे, इफेक्टिव्ह आहे, तुम्ही वापरून मग काय यूज करायचं. आणखी अजून तुम्हाला याच्याबद्दल काय विचार तुम्ही विचारू शकता.